लोणावळ्यातील वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असणाऱ्या इंद्रायणी नदीची दुरावस्था झाली आहे. लोणावळ्यात ज्या ठिकाणी इंद्रायणी नदी उगम पावते त्याच ठिकाणी नदीची दुरवस्था होऊन नदीचं रूपांतर नाल्यात झालंय. इंद्रायणी नदीपात्रात सांडपाणी मिसळत असल्यानं मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालंय. सांडपाणी सोडणाऱ्या सोसायटी धारकांवर कारवाई करण्याची मागणी पर्यावरण संरक्षकांकडून केली जाते. मात्र लोणावळा नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचाही आरोप करण्यात येतोय.
माझ्याकडे दर पावसाळ्यातली शूटिंग आहे या इथल्या मोरीची, कारण का हा सगळा गाळ पाऊस आला की परत त्याच्यात जातो पाण्यात आणि तो तिथे जाऊन अडतो आणि मग सगळ्या घरात वाड्या वस्त्यात पाणी जातं. मग ह्याला काय सरकारचा निधी जातो कुठे? काय पूर्ण दरवर्षी व्यवस्थित साफ करायला नको का? दरवर्षी आपलं वरचे वरचं पानं काढायची, बाजूला सरकून ठेवायची, निधी जातो कुठे?
पावसाळ्यात तिथल्या राहणाऱ्या नागरिकांना एवढा त्रास होतो की ते त्यांना ते पाणी ते घरात जातं. घरात गेल्यानंतर तिथं कोणती महामारी होईल, त्याचं कोण म्हणजे हे घेणार आहे, जबाबदारी कोण घेणार आहे? की एवढं ते सांडपाणी साचलंय, ड्रेनेज फुटलंय, त्या पाण्यामध्ये ते मिक्स होतंय. परत तिथलं जे साफ करणारे लोक पण असं साफ करतात, आता तुम्ही ते बघताच आहे पाठीमागते ते वरवरचं साफ केलेलं आहे, तो कचरा बाजूला टाकताय आणि तो कचराही इथनं उचलून घेऊन जात नाहीये. त्यामुळे माझी सरकारला अशी विनंती आहे की याच्यावर ऍक्शन घेण्यात यावी.
प्रशासनाला एवढंच सांगेल का प्रशासनाने जर ह्याच्यावर ताबडतोब कुठली कारवाई केली नाही तर आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट लोणावळा शहरतर्फे या ठिकाणी एक कडक असं आंदोलन, जल आंदोलन करू आम्ही याच्या पुढे. याच नदीमध्ये आम्ही जल आंदोलन करणार आहोत.
तर आपण बघतोय इंद्रायणी नदीची ही दुरवस्था झालेली आहे. सांडपाणी हे थेट इंद्रायणी नदीमध्ये सोडलं जाते, त्यामुळे इंद्रायणी नदीचं पाणी प्रदूषित झालंय. आजूबाजूच्या नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत तुकोबांचे 11वे वंशज प्रशांत महाराज मोरे जोडले गेलेले आहेत. प्रशांत महाराज, Pudhari News तुमचं स्वागत आहे. आपण बघतोय, आम्ही आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय की इंद्रायणी नदीची दुरवस्था झालेली आहे, वारी तोंडावर आहे आणि त्यातच इंद्रायणी नदीमध्ये सांडपाणी सोडलं जात आहे आणि ही इंद्रायणी नदी म्हणजेच वारकऱ्यांचं श्रद्धास्थानही मानलं जातं, त्यामुळे वारकऱ्यांच्या श्रद्धेसोबत कुठेतरी विटंबना सुरू असल्याचंही दिसतंय.
हो, नक्कीच. बरं का, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. आपण तुकोबांच्या अभंगात सांगतो, परंतु हीच नदी जलपर्णी किंवा इतर दूषित पाण्यामुळे अजून दूषित होत आहे. तेच पाणी वारकरी तीर्थ म्हणून प्राशन करतात.
हो,
ते थोडक्यात ते विष प्राशन करतात, त्यांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो भविष्यात, असं मला वाटतं.
प्रशांत महाराजजी, खरं तर वारकऱ्यांच्या आरोग्याचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्याकडून सरकारला किंवा तेथील नगर परिषद प्रशासनाला काय आवाहन कराल?
मी असं आवाहन करतो, शासनाला असं आवाहन करतो की हे जे पाणी सांडपाणी जे आपण नदीमध्ये सोडतो त्यासाठी जलशुद्धीकरण प्रकल्प असे 2-4 गाव मिळून त्यांनी राबवावा, शासनाने त्याला सहकार्य करावं, स्थानिक प्रशासनाने सहकार्य करावं आणि ते पाणी नदीत जाण्यापासून परावृत्त करावं असं मला वाटतं, जेणेकरून ही नदी दूषित होणार नाही आणि स्वच्छ पाणी वारकऱ्यांना पिण्यास मिळेल असं मला वाटतं.
प्रशांत महाराजजी खरं तर अनेक पर्यावरण प्रेमी आहेत, हे ही इंद्रायणी स्वच्छ व्हावी म्हणून आंदोलनं करतायत, मागण्या करतायत, मात्र तसं काहीही होताना दिसत नाहीये. आताही ही इंद्रायणी नदी कधी स्वच्छ होईल याची कुठलीही माहिती नाहीये, स्पष्टता नाहीये. त्यामुळे तुम्ही आता वारकऱ्यांना काही आवाहन कराल का? जर तुम्ही इंद्रायणी नदीचं पाणी प्राशन करत असाल तर त्यांना कोणती काळजी घेण्यासाठी तुम्ही आवाहन कराल?
शासनाने जर सहकार्य केले नाही तर वारकऱ्यांना मी असं आवाहन करेल, यापूर्वी ते प्रयोग झालेला आहे की स्वतः वारकरी नदी स्वच्छ करतील, त्या माध्यमातून जे सहकार्य करायचं आहे ते गावाला करता येईल. वारकरी कधी पण तयार आहेत यासाठी.
धन्यवाद प्रशांत महाराजजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, इंद्रायणी नदीची दुरवस्था झालेली आहे, तेथील जे कारखाने आहेत तेथून जिथून हे पाणी सोडलं जाते ते जबाबदार आहेत. मात्र हे पाणी सोडण्याआधी त्या पाण्यावर प्रक्रिया करणं गरजेचं असतं, तसा तो निर्णय घेण्यात आलेला आहे किंवा तसं ती प्रक्रिया करावी लागते. मात्र अशी कोणतीच या सांडपाण्यावर प्रक्रिया न करता हे पाणी थेट इंद्रायणी नदीमध्ये सोडलं जात आहे.
नामांकन मिळालेलं आहे.
तर पण इंद्रायणी नदीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप पर्यावरण प्रेमींकडून केला जातोय. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर ही इंद्रायणी नदी स्वच्छ करावी अशी मागणीही त्यांच्याकडून करण्यात येते. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत हरित न्यायाधिकरणाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट असीम सरोदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. असीम सरोदेजी, तुमचं स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये. तुम्ही हरित न्यायाधिकरणाचे माजी अध्यक्ष होतात, ॲडव्होकेट आहात, त्यामुळे इंद्रायणी नदी किंवा नदीचं प्रदूषण केलं जातं, हा खरा प्रकार कशा प्रकारे गुन्हा मानला जाऊ शकतोय?
इंद्रायणी नदीबाबत 2013 मध्ये राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने डायरेक्शन दिले होते आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याबाबत तसंच जलपर्णी जी तिथे असते ती सुद्धा काढण्याबाबत अनेक वेळा आदेश झालेले आहेत. परंतु साधारणतः आपल्याला दिसते की सांडपाणी जे आहे ते अनट्रीटेड वॉटर नदीमध्ये टाकू नये असे नियम असताना सुद्धा सांडपाण्याचे सगळे पाईप्स हे नदीमध्ये सोडले जातात.
पूजेच्या नावाखाली, धार्मिक विधींच्या नावाखाली नदी दूषित केली जाते आणि त्यामुळे जे धर्म मानतात, जे नदीला देवी मानतात, असे सुद्धा लोक नदीची कोणती काळजी घेताना दिसत नाही आणि म्हणून नदीची दुरावस्था झालेली आहे आणि पाणी केवळ विषारीच नाही तर मृत पाणी झालेलं आहे. त्याला आपण डेड वॉटर म्हणतो, तशा प्रकारची स्थिती पाण्याची झालेली आहे आणि त्याच्यावर जी जलपर्णी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे नदीतले जलचर जे आहे त्यांचं सुद्धा जीवन धोक्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की प्राधान्यक्रमाने सरकारने हे मुद्दे ठरवायला पाहिजे की नदीचं पाणी जिवंत केलं पाहिजे आणि नद्यांचं संरक्षण केवळ धार्मिक स्वरूपात पूजा करून होऊ शकणार नाही, तर प्रत्यक्ष अत्यंत शास्त्रीय पद्धतीने काम करावं लागेल.
असीमजी, या नदीमध्ये, इंद्रायणी नदीमध्ये सांडपाण्यावर कोणतीही प्रक्रिया न करता हे पाणी थेट सोडलं जात आहे आणि ही नदी खरं तर या नदी शेजारी अनेक गावं आहेत आणि त्या तिथल्या गावकऱ्यांच्या आरोग्यासाठीही धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे नदी प्रदूषित केल्याप्रकरणी कोणावर कारवाई केली जाऊ शकते?
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, त्यानंतर जलसंपदा मंत्रालय यांच्याकडे नदीचे सगळे जबाबदारी आहे. म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंट हे कस्टोडियन आहे, सगळ्या नद्यांचे पालकत्व त्यांच्याकडे आहे. तरी सुद्धा साधारणतः नदीच्या आजूबाजूची जागा हडप करणे, जे मंत्री असतात जलसंपदा मंत्री, त्यांच्या सोयीसाठीचे निर्णय घेणे आणि बदलणे याच स्वरूपाचं काम हे जलसंपदा मंत्रालय करताना दिसते, परंतु नद्यांबद्दल त्यांना कोणतीही जाणीव नाही. अनट्रीटेड सिवेज वॉटर जे आहे, सांडपाणी, ते नदीपात्रात टाकू नये असा नियम आहे, पण सांडपाणी नियंत्रण करून सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचे केंद्र सुद्धा सफिशियंट प्रमाणात नाही. म्हणजे केवळ हा इंद्रायणी नदीच्या आजूबाजूचा प्रश्न नाही, सगळ्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा जिथे स्मार्ट सिटी वगैरे गवगवा करतात तिथे सुद्धा जेवढ्या प्रमाणात सांडपाणी निघते तेवढ्या प्रमाणात त्याच्यावर प्रक्रिया करून ते नंतर नदी सोडायचं याच्याबद्दलची यंत्रणाच उपलब्ध नाही.
धन्यवाद असीमजी, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.